आता पर्वतीला दाखवते तुम्हाला. सो ही आहे आपली पर्वती. सो हे पेशवेकालीन संस्थान आहे. ऐ गुडघा दुखतोय माझा. चला, पर्वतीला जाऊ वरती दर्शनाला. बरोबर सगळं घेऊन आली, हळदी कुंकू सगळं घेऊन आली. 100 स्टेप्स आहेत इथे. हाय युवराज, how you? Like कर व्हिडिओला. कुठे आले आहेस तू? मी पर्वतीला आले. पर्वती हे परवा महाशिवरात्र आहे ना, महाशिवरात्र आहे ना, सो पुण्यामध्ये पर्वती नावाचं एक शंकराचं देवस्थान आहे पेशवेकालीन. मी लहान असल्यापासून इथे येते, सो दर्शनाला आली आहे. बरोबर आहे, सगळं घेऊन आली आहे, हळदी कुंकू, ओटी म्हणजे थोडक्यात. ओटी म्हणजे ओटी नाही, शंकराची काय ओटी नसते, पण सगळं घेऊन आली आहे, बेल वगैरे. आई गं, 100 पायऱ्या आहेत तरी. पेशवेकालीन संस्थान आहे हे, म्हणजे पेशव्यांनी हे देऊळ बांधलेलं आहे. माझी फार श्रद्धा आहे. पूर्वी पण मी दाखवलेलं आहे, मागच्या वर्षी पण.
आज बायकांना आता आम्ही कसं आहे, जेव्हा बसायचं असेल तेव्हा एकमेकांना फोन करायचे आणि जमायचं. आज प्रॅक्टिस केली, आता परत कधी करणार माहिती नाही.
चल दाखवते. हे बघा, अशा आतमध्ये गार्डन वगैरे बऱ्याच केल्या आहेत. बहुत बड़ा डोंगर है ये. 10 स्टेप्स है, 100 steps at least.
इंजिनचा.
So मी खूप लहान असल्यापासून इथे येते म्हणून आले. चढायला वेळ लागतो ना जरा. हम तो है पैदल, 1212 यही हमारी गाड़ी है.
पैदल चल रहा हूँ, गाड़ी चाहिए. जीवन के सफर में एक खिलाड़ी चाहिए. हाय ग. तुझा व्हिडिओ आवडला मला. Thank you, thank you. हमारी गाड़ी हमारे दो पैर ही है. दोन पायांची गाडी. 1 2 1 2.
क्या होता है? सबके लिए लिया है मैंने.
बघा, आता दाखवते.
मिर्ची का इसमें.
नजारा, शुद्ध हवा खायला या इथे. ही आहे पुण्यातली पर्वती. बरेच लोक रेग्युलर व्यायामासाठी सुद्धा इथे येतात. कोणता विचारलं नाही, कोणता व्हिडिओ आवडला सांग ना तू, तूच सांग. मी ड्रायव्हिंग करते, ड्राईव्ह करते ना मी पायानीच. हमारे दो पैर ही हमारी गाडी है. मसाज पायाला केलेला. ओके, thank you. तर मी एवढी चालते त्यामुळे सगळं करायला लागतं हे मसाज वगैरे. लहानपणी आई गो, व्ह्यू बघा. बघा.
जरा 5 मिनिटं बसते, खूपच दम. इकडे मागे आहे बघा पर्वती, का तुम्हाला? ही बघा, हे आहे देऊळ. आणखी बनवशील व्हिडिओ तसा? बनवेन ना. माझे पाय दुखले की मला मसाज करायलाच लागतो. वरती आता अजून पोचायला एक 5-10 मिनटं लागतील. मग मी तिथे जाऊन शंकराच्या पिंडीची पूजा, आत सोडत नाहीत गाभाऱ्यात अर्थात, बाहेरूनच पूजा करायला लागेल. नजारा भारी आहे पण इथनं खूपच सुंदर दिसतंय सगळं पुणं, एकदम एक नंबर. हे बघा
પ્રજોતીને આવવાના છે એવું કહી શકું.
काय दिसतोय नजारा.
તો જો તને ફાઇન્ડ આઉટ કરતા આવ્યું તો ઠીક છે. હા, આવું કઈ પ્રેશર નથી.
जरा एकदमच धाप लागली, कारण की चालत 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 आले, बराच अंतरापासनं मी चालते, सो त्यामुळे जरा धाप लागली म्हणून थांबले. आणि काल पडले होते ते तुम्हाला माहितीच आहे, हाताला लागलं होतं. हे बघा इथे आता काळं निळं दिसत असेल तुम्हाला, हाताला काळं निळं झालंय. तर हे पेशवेकालीन मंदिर आहे. इथे पेशव्यांचं संग्रहालय पण आहे. सगळ्या ज्या पेशव्यांनी वापरलेल्या वस्तू आहेत त्या सगळ्या इथं स्टोअर करून ठेवलेल्या आहेत वरती. तिथे तिकीट आहेत, काहीतरी 5-10 रुपये तिकीट आहे पेशव्यांचं जिथे संग्रहालय आहे तिथे. ते पण जमलं तर दाखवीन, पण जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत पटापटा म्हणलं उजेडात व्हिडिओ बनवू, नाही तर तुम्हाला नंतर काही दिसणार नाही. ओके, सो मी इथे लहानपणीपासून यायचे आणि माझे बाबा मला 5 वेळा चढायला लावायचे पर्वती. म्हणजे ते म्हणायचे, ते वरती बसायचे, ते मला म्हणायचे जर नंतर पावभाजी खायची असेल तर अजून 3 वेळा चढायची पर्वती. म्हणून त्या अमिषाने आम्ही 3-3 वेळा चढायचो पर्वती लहानपणी. लहानपणीच्या गोष्टी सांगते. तुला इन्स्टाला फॉलो केले आहे. ओके, मला सांगितले असते मी आलो असतो. तू पुण्यात राहतोस का? मला माहिती नाही तू पुण्यात असतोस का. मी पुण्यात राहते. 5 वाजून 54 मिनिटं झालेली आहेत. चला आता हळूहळू परत पुढे जाऊ.
एकदम धाप लागली होती, थांबले म्हणून बरं झालं. आता काही नाही वाटत आहे. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था अनाथांच्या ना. महादेव हा अनाथांचा नाथ आहे, माहिती आहे ना तुम्हाला? ज्याला कोणी नाही त्याचा महादेव आहे. सदाशिव पेठेत. ओके. ज्याला जगात कोणी नाही, अनाथ आहेत लोक. नाथ कोण आहे? ओंकार. पूर्ण आहे ना, असं आहे. पोचले. हे बघा, पेशवे. हो. हे बघा. So beautiful. कसं दिसतंय. अमेरिकेतल्या लोकांना कॉमेंट करा.
हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला. हे अख्खं पुणं बघा, भारी नजारा आहे की नाही? कोण आहे का पुण्यामध्ये? पुण्यामध्ये नाही, माझे सगळे नातेवाईक अमेरिकेत आहेत. चला आता आपण देवळात जाऊ. देवळात जाऊ. हे देऊळ बाहेरनं असं दिसतं. हे पेशवेकालीन देवेश्वर संस्थान आहे. 23 एप्रिल 2049 साली स्थापना झालेली आहे. शंभो, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. बघा नंदू नंदू महाराज.
अरे भगवान को कुछ बोलना नहीं होता.
ऐसे बोलते तो अच्छा आएगा.
सगळं घेऊन आले, हळदी कुंकू वगैरे सगळं. हे आहे कुंकू. थोडेसे तांदूळ पण आणलेत. जय नंदी महाराज की जय. हे बघा, बेल आणि फुलं, बेल आणि फुलं घेऊन आले. अगरबत्ती कोणाला लावायची असेल तर इथे लावू शकता.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. महाशिवरात्र आहे ना परवा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पेशवेकालीन नंदीचं दर्शन घ्या. पेशवेकालीन देऊळ आहे. शंकराची पिंड पण आहे इथे. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हे अगरबत्ती पण लावली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. दिसते का मी तुम्हाला क्लिअरली? मला तेवढं फक्त सांगा. मी दिसते का तुम्हाला? एवढंच मला फक्त कमेंट सांगा. चला आता आज जाऊ.
पाहिलंच का मग?
नाही, नव्हतं तिथे.
तिथं तुला व्हायचं असेल तर जाताना वाहू शकतेस.
हा चालेल.
हे काय आहे?
हळदी कुंकू आणलं होतं पिंडीवर व्हायला.
हां.
नाही, थांबा ना मला.
तुम्हाला लावलं तर चालेल ना? काही जण म्हणतात नाही लावायचं.
काय करते?
काही नाही, हा व्हिडिओ.
व्हिडिओ.
माझं युट्यूबला चॅनल आहे.
हा, कुठे?
युट्यूबवरती.
हो का?
हां.
पण आम्हाला टीव्हीत नाही बघायला मिळत तर आम्ही इथनंच जातो उशिरा.
हो. सॉरी. आणि माझं नाही, माझं कुकिंगचं चॅनल आहे.
काय संक्रांतीचं वाण होतं की काय? हा
कुकिंग करते मी घरी, बरेच पदार्थ करते.
हा
तर मी तो प्रसाद पण घेऊन आले होते, जे मी बनवते ते.
हा.
मेथीचा लाडू आहे, खाणार तुम्ही?
थोडासा दे जास्त.
म्हणजे एक देते, तुम्ही थोडा नंतर खा.
हो, पण आता का का इथं सगळ्याला मुंग्या येतात.
बर, नमस्कार करते. हे घ्या काका, खाणार का?
मेथीचा लाडू खावा.
मेथीचा लाडू आहे, घरी बनवले.
मला दिला.
आजी माझ्यावर तुम्ही जावा.
हो, हे बघा, मला काय पोचवता का काय? शुगर आहे.
पुढं
मग सोमनला द्या.
महाशिवरात्र होते, महाशिवरात्र.
महाशिवरात्र आहे ना मग.
नाही, लगेच जाऊ नका, महाशिवरात्र होऊन जा द्या, नंतर जा.
महाशिवरात्रीचा अभिषेक वगैरे होतो. हा.
हो.
हो, अभिषेक होतो. काही दान करायचं असेल तर करू शकता प्रसादासाठी.
ओके, चालेल. म्हटलं हे आपलं पेशवेकालीन आहे ना, तर ह्याचं दाखवावं लोकांना. खा बर का नक्की.
हे बघा, आताच खाते.
<laughs> म्हणजे मनापासनं करून आणलाय म्हणून म्हटलं खा.
अगं बाई. हो.
कसा झालाय सांगा. आणि मेथीचा आहे त्यामुळे थोडासा कडू असणार आहे, पण ते कमरेसाठी वगैरे.
हो, कडूच आहे मग. डायबिटीस वाल्यांना बरं आहे ना.
हा.
आम्ही आहे डायबिटीस वाले.
हो, खा आणि सांगा.
छान झालाय.
झालाय ना? गूळ तूप सगळं प्रसाद आहे. महाशिवरात्र आहे ना, हा म्हणून. Thank you.
नाही.
<laughs> सो इथे बघा पार्वतीचं देऊळ आहे, भवानी पार्वती. वरनं बघा कशी दिसते पार्वती.
लाईक करा व्हिडिओला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, हर हर महादेव.